आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात भरघोस वाढ, परिपत्रक जारी तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महावितरण कंपनी अंतर्गत कंत्राटमार्फत कार्यरत बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना दिनांक एक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून सध्याचा मूळ वेतनामध्ये बेसिक सॅलरीमध्ये एकोणीस टक्के वाढ करण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आले आहे. किमान मूळ वेतनाच्या बेसिकच्या एकोणीस टक्के इतकी वाढ देण्याबाबतचा निर्णय तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री महारा महोदय महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माननीय अपर मुख्य सचिव ऊर्जा तथा व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र विमा सूत्रधारी कंपनी मर्यादित आणि माननीय अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक महावितरण महापरे पारेषण महानिर्मिती यांच्या उपस्थित नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत तिन्ही कंपन्यांमध्ये कंत्राटामार्फत कार्यरत बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना महाराष्ट्र शासनाकडून मुंबई दुकाने व आस्थापना अनुसूची अंतर्गत सुधारित वे किमान वेतनाची अधिसूचना जारी होईपर्यंत किमान मूळ वेतनाच्या बेसिकच्या एकोणीस टक्के वाढ देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर विषयाच्या अनुषंगाने आता कक्ष अधिकारी उद्योग ऊर्जा कामगार खनिकर्म विभाग आणि त्यांचे पत्र चौदा दहा दोन हजार चोवीसनुसार कंपनीतील बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना सद्यस्थितीत लागू असलेल्या किमान वेतनामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून मात्र मूळ वेतनामध्ये बेसिकमध्ये एकोणीस टक्के वाढ करण्यासंदर्भात अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने कार्यरत बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना सद्यस्थितीत लागू असलेल्या किमान वेतनामध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून मात्र मूळ वेतनामध्ये बेसिकमध्ये एकोणीस टक्के वाढ करण्यास मंजुरी आहे दिलेली आहे. विद्यमान पूरक भत्त्याच्या रकमेमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तसेच भविष्यात महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाकडून मुंबई दुकाने आस्थापना अनुसूची उद्योगा अंतर्गत सुधारित किमान वेतनाची अधिसूचना निर्गमित झाल्यानंतर त्यांची अंमलबजावणी अधिसूचना निर्गमित झाल्याच्या तारखेपासून करण्यात येईल. राज्य उपशा शासनाचे उपसचिव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग मंत्रालय यांनी दिनांक चोवीस जुलै दोन हजार एकवीसच्या महाराष्ट्र शासन राजपत्र साधारण भाग एकलमध्ये प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकानुसार मुंबई दुकाने व आस्थापना उद्योगातील अनुसूचीकरिता किमान वेतन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमधील तरतुदीनुसार कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कामगाराचे किमान वेतनाचे दिनांक चोवीस सात दोन हजार एकोणीसपासून पुनर्निर्धारित केलेले आहेत. त्यानुसार महावितरण कंपनीमध्ये कंत्राटदारामार्फत कार्यरत बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना सुधारित दराने मूळ किमान वेतन दिनांक चोवीस सात दोन हजार एकोणीसपासून लागू करण्यात आलेले आहेत. परिमंडळनिहाय मूळ वेतन मा महावितरण कंपनीमध्ये कंत्राटामार्फत बाह्यस्रोत कंत्राटी पद्धतीने कार्यरत कामगाराच्या मूळ वेतनामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून एकोणीस टक्के इतकी वाढ केल्यास परिवहन महामंडळनिहाय मूळ वेतन खालीलप्रमाणे असणार आहे. सर्व संबंधित कार्यालयाच्या निर्देशित करण्यात आलेले आहे की आपल्या अखत्यारीत कंत्राटमार्फत पायाभूत कंत्राटी पद्धतीने कार्यरत कामगारांना ए दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून वरीलप्रमाणे मूळ मात्र मूळ वेतनामध्ये वाढ माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या मासिक वेतनापासून लागू करण्यात यावी. माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील देय रक्कम माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये कंत्राटदारामार्फत अदा करण्यात यावी. सदरचे परिपत्रक महावितरण कंपनीच्या एम्प्लॉय पोर्टलवरील सर्क्युलर I R department येथे उपलब्ध असून त्यांची मुद्रांकित प्रत प्रसारित करण्यात येणार नाही असे कळविण्यात आले आहे. एकोणीस टक्के मूळ वेतनामध्ये कर्मचाऱ्यांच्या वाढबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. या परिपत्रकाबद्दल आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अशा प्रकारचे परिमंडळ महामंडळ कुशलसाठी मूळ वेतन, कुशल, अर्धकुशल, अर्धकुशल, अकुशल मूळ वेतन, पूरक भत्त्याची मूळ वेतन, पूरक भत्त्याची रक्कम, मूळ वेतन, पूरक भत्त्याची रक्कम अशा प्रकारे ह्या ठिकाणी चार्ट दिलेला आहे. ह्या पूर्ण परिपत्रकाची पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes channel मधील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला तिथून आपण डाउनलोड करू शकतो. अजूनही चॅनलला नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.